माथेरान रेल्वे स्टेशन मध्ये आपले स्वागत आहे. सो रेल्वे स्टेशनच्या इथे आतमध्ये एंटर केल्यावरती इथेच तिकीट घर आहे. इकडनं तुम्हाला तिकीट मिळेल. सो प्रौढ म्हणजे नॉर्मली ॲडल्टचे 50 आहेत, लहान मुलांचे 25 आहेत. आणि मुलं मे बी किती वर्षापासूनची का मुलं आहेत लिहिलं आहे का? सो हे 2 ते 12 वर्षांचे 25, 11 वर्षाच्या मुलांपर्यंतची 25 रुपये तिकीट आहे.
2 to 11. 2 ते 11.
आणि हे रेल्वे स्टेशन आहे. इथे सगळे वेटिंग करत आहेत ट्रेनची. सो प्रॉपर आपलं रेल्वे स्टेशन असतं तसंच हे रेल्वे स्टेशन आहे. पण काही लोक ह्याला, काही जण ह्याला <laughs> टॉय ट्रेन असं म्हणतात. सो तिथे पोलीसवाले पण आहेत. सो नाही जायचं आहे हा. सो हे बघू शकता, इथे पण तिकीट घर आहे. इकडे पण तुम्ही तिकीट काढू शकता. पण तिकीट हा तीच जे मी तुम्हाला सांगितली ती. सो I love Matheran असं इथे लिहिलेलं आहे. <laughs> I love my wife. <laughs> So हे माथेरानच्या इकडे असं साईन आहे. बट सध्या त्याचं थोडंसं काम करायचं बाकी आहे.
हो.
सो माथेरान स्टेशनला आता ट्रेन आलेली आहे सगळ्या पॅसेंजर्सला घेऊन. टोटल 1, 2, 3, 4 आणि 5. सो ह्या ट्रेनला टोटल 5 डबे आहेत आणि एक इंजिन. आणि इथे TT पण आहेत, तिकीट चेकर. आणि आता इथे साहेब ट्रॅक चेंज करायचं काम करत आहेत. सो गाईज, ह्या ट्रेनचं इंजिन चेंज कसं होतं, आता ते ट्रेन आली तिकडनं तर इंजिन तिकडे गेलं, ठीक आहे. सो आता ते इंजिन ते लोक ह्या डब्यांपासून ते रिमूव्ह काढणार आणि हे जे समोर एक इंजिन दिसतंय ते इंजिन येणार पुढे, पुढे जाऊन परत असं पाठी येणार आणि ह्या डब्यांना कनेक्ट करणार आणि मग परत ते खाली घेऊन जाणार. सो हे ट्रेन असं काम करतं इकडचं. इकडे एकच ट्रॅक आहे, 2 इंजिन आहेत, एक वरती राहतं एक खालती राहतं आणि हे मधल्यामध्ये डब्बे. सो असा आहे हा माथेरानचा ट्रेनचा लोकलचा प्रवास. Matheran to Amar Lodge, Amar Lodge to Matheran हा असा ट्रेनचा प्रवास आहे. सो कधी आला सो त्याचा पण एक अनुभव एक्सपिरियन्स घ्या. बकरी बघा, बकरी.
सो आम्ही काल आलेलो इथे, मे बी 2-3 वाजलेले आम्हाला इकडे यायला. सो आज पण आता तेवढेच वाजलेत. आज आमचा चेकआउटचा टाईम आहे. आणि इथे ना रेल्वे अधिकाऱ्यांसाठी विश्रामगृह पण आहेत. जे रेल्वेमध्ये काम करणारे असतात ना, त्या लोकांना इथे मस्त फ्रीमध्ये असतं ना, कन्सेशन असतं त्या लोकांना ॲज कम्पेअर टू.
माहित नाही. कन्सेशन असेल या फ्री असेल.
हां, म्हणजे समजा तुम्हाला जर कोणाला 1000-2000ला इथे जर रूम मिळतात ना, तर रेल्वे अधिकारीवाल्यांना आहे ना तेच रूम नाही नाही म्हणलं ना 200, 300, 500 रुपयामध्ये भेटून जातात. एवढे स्वस्त असतात. आणि इकडे शॉपिंग सेंटर काय गाईज, इथे माकडांना असं काही गोष्टी खायला वगैरे देत जाऊ नका. ही गोष्टी चांगल्या नाहीत, कारण की जर तुम्ही इकडे काय खायला प्यायला गोष्टी घेतलात ना, तर ही लोकं तुमच्या हातातनं ओढून घेऊन जातील, असे ही लोकं आहेत. सो त्याच्यामुळे तुम्ही ह्या लोकांना काय खायला प्यायला देत जाऊ नका. माथेरान मार्केटमध्ये भरपूर असे शॉपिंग सेंटर्स आहेत. सो इथे येऊन तुम्ही शॉपिंग पण करू शकता. पण इकडे थोडं वेगळं डिफरंट आहे, म्हणजे बोलतात ना, हां.
डिझाईन वगैरे थोडे डिफरंट आहे.
सो तुम्ही इकडे पण शॉपिंग करू शकता.
जास्त करून
आणि असं जशी ही एक गल्ली आहे ना शॉपिंग मार्केटची, तशी अजून पण आहेत, एक मे बी 2-3 आहे शॉपिंग मार्केट. सो माथेरान मार्केट पण भरपूर मोठं आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट आणायला विसरलात या मुद्दामून ती गोष्ट घेऊन नाही आलात, जर तुम्हाला ती गोष्ट इकडे हवी असेल तर इझिली माथेरानमध्ये तुम्हाला त्या गोष्टी अवेलेबल होऊन जातील. कारण की ॲज कम्पेअर टू म्हणजे पूर्वीपेक्षा आता एवढं डेव्हलप झालेलं आहे की इथे तुम्हाला जी गोष्ट असं वाटतं की नाही भेटणार, ती पण गोष्ट तुम्हाला इकडे भेटून जाईल.
हम्म.
हां, सो असं नाही आहे की गाव आहे या कुठे hill station आहे तिथे ह्या गोष्टी भेटतील नाही भेटतील, असं काही नाही आहे. प्रॉपर शॉपिंग सेंटर्स आहेत, तुम्हाला इकडे A to Z गोष्टी भेटून जातील. सो कधी काही गोष्टी आणायला विसरला, सो टेन्शन नाही घ्यायचं, बिंदास शॉपिंग सेंटरला मार्केटमध्ये यायचं, हवी असणारी गोष्ट घेऊन टाकायची. सो इथे माथेरान मार्केटमध्ये राम मंदिरसुद्धा आहे. सो तुम्ही ह्या मंदिरामध्ये येऊ शकता. आणि हे मंदिर सकाळी 7 ते संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत चालू असतं. इथे झुला गार्डन, विश्रांती, चिल्ड्रन्स पार्क आणि गझिबो सेटिंगसुद्धा आहे. ते आल्यानंतर हा मंदिराचा मेन एंट्रन्स आहे. मंदिराचा दरवाजा कडी लावून ठेवलेला असतो, कारण की माकडं वगैरे आतमध्ये जातील म्हणून. बट ज्यांना कोणाला आतमध्ये जायचं असेल पाय वगैरे पडायला, तर दरवाजा उघडून आतमध्ये जाऊ शकतात, कोणत्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शन नाही आहे.
श्रीराम आणि श्रीकृष्ण आहे, ओके, आणि सीतामाई वाटतं. इथे दत्तांची फ्रेम आहे आणि इथे साईबाबांची आहे. अशी सुंदर आहे. प्रदक्षिणासाठी असा मागे स्पेस आहे जिथे आपण प्रदक्षिणा मारू शकतो. चला, आणि इथे श्री हनुमानाचं मंदिर आहे, बघू शकतो.
सो आतमध्ये पाया पडून दर्शन घेऊन आल्यानंतर, बाहेर आल्यानंतर प्रथम दरवाजा बंद करायचा, जेणेकरून आतमध्ये कोणत्याही प्रकारचे माकडं आणि कोणतेही प्राणी आतमध्ये जाऊ नये म्हणून जो दरवाजा आधी बंद होता तसा तसा बंद करायचा आणि मग आपण आपल्या मार्गाने जायचं. आणि आपलीच आहे पण राहू द्या.
आपली नाही ना,
आणि इथे बघा चिल्ड्रन्स पार्क आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी आहे, सीसॉ आहे, परत ती आपली वॉटर पार्कमध्ये रिसॉर्ट्समध्ये जास्तच ना स्लाइड्स, तशीवाली गोलगोलवाली घसरगुंडी आहे चिल्ड्रन्स पार्कसाठी. त्यानंतर इथे पाळणे आहेत भरपूर. सो थोडं वर्किंग प्रोग्रेस आहे. तुला बसायचं पाळण्यावरती?
तिथे आहे ना.
सो इथे पाळणा पण आहे. सो या पाळण्याचा काय म्हणतात, या पाळण्याचा मजा तुम्ही पण घेऊ शकता, इथे येऊन बसू शकता. सो आता ह्या पाळण्यावरती रुची बसते. तिचा पाळणा खूप फेवरेट आहे लहानपणापासून, जन्मापासून हा तिचा फेवरेट पाळणा आहे. सो फुल एन्जॉय घेते ती. माथेरानमध्ये झुला झुलत आहे.
धक्का तरी मार
धक्का मारू मी?
मग.
सो मला सांगते धक्का मारायला. सो सोड. सो अरे हळूहळू. सो इथे मी रुचीला झुला झुलवत आहे. बघा, ये क्या हो गया. सो थोडा वेळ झुला झुलवतो आणि पुन्हा परत मार्केटमध्ये फिरण्यासाठी आम्ही जातो. सो इथे पण पाळणे आहेत झुला झुलण्यासाठी.
पाण्यानं हात नको लावू, हातमध्ये पाणी वाटत.
आणि भाई इकडे बघा, एक अँटिक असं फूल मला बघायला मिळालं आहे. मला ह्याचं नाव पण नाही माहिती. जर तुम्हाला ह्याचं नाव माहिती असेल नक्की हे फूल कोणतं आहे, सो प्लीज मला कमेंट करून सांगा हे फूल कोणतं आहे, कारण की हे फर्स्ट टाइम मी फूल बघितलं आहे. घोड्यांना नाव बघा किती छान छान आहेत. संजू बाबा, त्याच्यानंतर काय रेफली. हां, रेफली बोलल्यावर बघा कसा करतोय.
बटलर,
ह्याचं नाव आहे बटलर
त्याचं नाव आईसबर्ग आहे.
आणि तो पाठीमागे आहे ना ऑरेंज कलरमध्ये, तो आईसबर्ग आहे. त्यानंतर हा स्वामी. सो एवढी भारी भारी नावं. नाही नाही. सो हे बघा. सो मार्केटमध्ये इथे गार्डनसुद्धा आहे. सो गार्डनमध्ये फिरायचं असेल तर तुम्ही इथे गार्डनमध्ये पण येऊ शकता. छान गार्डन मेंटेन केलेलं आहे. थोडं वर्किंग प्रोग्रेसमध्ये पण आहे, म्हणजे थोडं झाडं झुडपं लावायचं, त्यांना पाणी खत पाणी द्यायचं, ते सगळं ते काय चालूच राहतं 12 महिने. कारण जर त्यांची निगराणी काळजी घेतलं नाही तर ते खराब होऊन जातात, त्यांना कीड लागते या अजून काही. सो छान छान फुलं आहेत ही, कलरफुल. आतमध्ये छोटे भरपूर मोठं ग्राउंड आहे. कमीत कमी तुम्हाला फिरायला हा पूर्ण गार्डन फिरायला तुम्हाला नाही नाही म्हटलं तरी अर्धा एक तास तर आरामात लागेल, कारण एवढं मोठं गार्डन आहे. सो आता आमच्याकडे नाही आहे वेळ, because of आम्हाला आता चेकआउट करायचा टाईम झालेला आहे. सो पटापट आम्हाला जाऊन चेकआउट करायचं आहे. सो माथेरानला आलात तर गार्डन पण व्हिजिट करा, जर तुम्हाला गार्डन आवडत असेल तर. सो बाजारमध्येच आहे माथेरानचा जो बाजार मार्केट आहे तिथे. तिथे गेम झोन पण आहे. इथे पर गेम 50 रुपीज अवेलेबल आहे इकडे. आणि इथे कोणताही गेम घ्या, तुम्हाला 50 रुपयामध्ये अवेलेबल आहे. हे बघा समोर. सो जर तुम्हाला गेममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही गेम पण खेळू शकता. कोणताही गेम घ्या, 50 रुपयामध्ये तुम्हाला खेळायला भेटेल. किती टाईम तो माहिती नाही, बट 50 रुपये आहे. सो आमचा आता इथे लंच आलेला आहे.
ठेव ना त्या ह्याच्यावरती.
सो लंचमध्ये काय काय आहे बघा. सर्वप्रथम आहे लोणचं, शेवाळ्याची खीर, बटाट्याची आणि मटरची भाजी, फ्लावरची भाजी, डाळ, चपाती, भात मे बी नंतर देणार असतील. आणि हे सलाड आहे. ही झाली व्हेज थाळी, ही आहे नॉनव्हेज थाळी. सगळं सेम आहे. नॉनव्हेजमध्ये फक्त चिकन हंडी आहे, बाकी सगळं सेम आहे. सो चला टेस्ट करूया. सो जेवायला या. चला फर्स्ट आपण नॉनव्हेजचा रिव्ह्यू बघूया, Which is
ठेव ना तिथे.
ओके.
ओके ओके. पापड आहे, पापड आहे तो रुचीचा झाला नाही, आपल्याला पापड आवडत नाही. फर्स्ट ऑफ ऑल माझी फेवरेट जी खीर आहे ती मी ट्राय करणार आहे. सो सगळ्यात माझी फेवरेट ही शेवयाची खीर. छान आहे, चपात्या गरम आहेत. सो फटाफट आम्ही आता जेवतो आणि मग बॅकपॅक करून आम्ही निघणार आहोत. सो सुंदर अशा सजवलेल्या रूमला आता बाय बाय करायचा वेळ आलेला आहे. काल इथे माझा बर्थडे सेलिब्रेशन झालेला, रुचीने मला सरप्राईज दिलेला. हा संपूर्ण बेड असा मस्त सजवलेला. सो आता back to Mumbai, back to home. So चला आता माथेरानला टाटा बाय बाय करूया, ह्या रूमलाही सुद्धा टाटा बाय बाय करूया. चलो
चलो. बोल ना, बोल बोल.
गाईज.
रीलसाठी नको काढू. जाऊ दे.
सो वरती जे काय सामान घेऊन जायचं असतं ना, जे की ग्रोसरीचं म्हणा या आपल्याला खायच्या पियाच्या ज्या गोष्टी असतात, त्या खच्चरच्या अंगावरती असं सगळं लोड करून वरती घेऊन जातात. सो त्यामुळे ती लोकं त्याचे प्रत्येक गोष्टीचे बघा कांदे बटाटे सगळं असं
सो
सामान हे लोक असे वरती घेऊन जातात त्यांच्या थ्रू. सो त्याच्यामुळे मग प्रत्येक गोष्टीचं व्हॅल्यू थोडी जास्त असते ॲज कम्पेअर टू आपल्याकडे मार्केटला 20 रुपयाला पाण्याची बॉटल भेटते, तीच पाण्याची बॉटल वरती माथेरानला 30 रुपयाला भेटते, कारण की तिथपासून वरती जाण्यासाठी कोणताही ट्रान्सपोर्ट अलाउड नाही आहे. सो हे असंच घेऊन जावं लागतं, या ते गाडी असते ती वळून घेऊन जायची, त्याच्यावरनं घेऊन जावं लागतं. सो हा आपला last Aman lodge resort stop आलेला आहे, माथेरान स्टेशन.
चल.
सो चलो back to Mumbai.
आता तुला ते भेटेल रिक्षाचं.
So central railway, Madhya railway, thank you, visit again. So माथेरानचा आपला जर्नी इथे संपली. आता इथून स्ट्रेट गेलो की आपली पार्किंग चालू, तिकडे गाडी उभी आहे, तिकडनं गाडी घ्यायची आणि बॅक टू होम. काल विकेंड होता म्हणून ही संपूर्ण जागा ही पार्किंगनी भरलेली होती आणि आज संपूर्ण ही जागा खाली खाली रिकामी रिकामी वाटते. इथे गाडी अक्षरशः लावायला जागा नव्हती, एवढ्या सगळ्या गाड्यां पार्किंगनी फुल झालेला. आज ऑलमोस्ट 80-90% खाली झाले, 10% फक्त आहेत गाड्या जे की आज स्टेसाठी या फिरण्यासाठी आलेले असतील ते. सो असं नाही आहे की वर्किंग डेजमध्ये हे पूर्णच माथेरान खाली असतं, कोणीच जास्त नसतं. असतात प्रत्येकजण त्याच्या त्याच्या सोयीनुसार सुट्टीनुसार येतात. सो मंडे ट्यूजडे वेनसडे काही नाही, रोज जेव्हा ज्यांना प्रिफरेबल वाटतं की हां आता आपल्याला गेलं पाहिजे फिरायला, ती लोकं त्यावेळेस जातात. सो बघा, काल ही संपूर्ण जागा गाड्यांनी भरलेली होती आणि आज मोकळीच मोकळी. एवढं मोकळं मी फर्स्ट टाईम बघितलं आहे, कारण मी पण आलेलो तर ते मी विकेंडलाच आलेलो, त्यामुळे गर्दीच बघायला भेटली. आज फर्स्ट टाईम मला एवढं सगळं हे पार्किंग लॉट हा पूर्ण खाली दिसतोय. सो माझी जानेमन उभी आहे. सो फटाफट बॅगा टाकू, बॅक टू होम. चलो फिर. सो चला निघूया आपण आता फटाफट.
एक्सपिरियन्स सांगा माथेरानचा, ओव्हरऑल एक्सपिरियन्स, रिसॉर्टचा एक्सपिरियन्स कसा होता तो पहिला सांगा.
मला तर खूप आवडलं.
रिसॉर्टमध्ये नक्की असं काय?
जे मला जे सरप्राईज दिलंस ते मला खूप आवडलं. अनबिलिव्हेबल होतं. मी इमॅजिन पण केलं नव्हतं की तू असं सगळं सरप्राईज प्लॅन करशील या काही, कारण की तू मला सारखं बोलत होती मी कधी अशा गोष्टी केलेल्या नाहीत, सो त्यामुळे मला काय माहिती नाही, हे नाही. तू फक्त रूम बुक केला असशील, कारण की मी तुला विचारतोय रुची जेवणाचं काय, तुमच्या अरे मी विचारायचं राहून गेलं रे, मला माहितीच नाही. त्याच्यानंतर रुची ह्याचं काय त्याचं काय, तर रुची अरे हे मी विचारायचं राहून गेलं. सो त्याच्यामुळे मला नाही वाटलं होतं की एवढं डेकोरेशन अँड ऑल ह्या सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट करशील म्हणून. सो खूप छान होतं, खूप भारी होतं. लाईफमध्ये first time एवढा छान एक्सपिरियन्स बड्डेच्या दिवशी मिळाला आहे मला.
Thank
So thank you so much and I love you so much.
you.
So आता मूड नाही आहे इकडून जाण्याचा, बट तरी पण आता जावं लागतंय, कारण की प्रत्येक वेळी जिथे जिथे फिरायला जातो तिथे तिथे असं वाटतं की यार अजून थोडे दिवस सुट्टी पाहिजे होती, या अजून थोडे दिवस इथे राहायला पाहिजे होतं असं वाटतं. पण जेवढं राहू तेवढं कमीच असतं. सो आता गेलं पाहिजे, कारण की आता गेलो तर परत आपण येऊ, जर गेलोच नाही तर परत कधी येणार आपण. सो त्याच्यामुळे हे मला रुचीने सांगितलंय. सो त्याच्यामुळे आता चला जाऊया.
करा, it's my word.
अंग्रेज.
हे माझे डायलॉग्स आहेत, मी नेहमी बोलत असते.
तो भाई 4:45चा हा माथेरानच्या वरूनचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसला खतरनाक दिसतोय.
संध्याकाळचा व्ह्यू एकच नंबर.
संपूर्ण हा रस्ता नागमोडी वळणाचा आहे. जागे जागेवरती यू टर्न्स आहेत आणि जर लेफ्ट साईडला तुम्ही खाली बघितलं तर संपूर्ण मोठीच्या मोठी दरी आहे, कारण की हा आपण आता पूर्ण असं हिल टॉपवरती आहोत. आता आपण खाली लोअरला ग्राउंडला चाललेलो आहोत. सो त्याच्यामुळे लेफ्ट हँड साईडला खाली पूर्ण दरी आहे आणि असे नागमोडी वळणं घेत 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 पूर्ण आता आम्ही आता चाललो आहोत आमच्या घरी. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.